धक्कादायक बातमी समोर येते. आमदार संजय कुटे यांचं जामोद इथलं घर जाळण्याचा प्रयत्न झालाय. घरात घुसून घर जाळण्याचा शेतकऱ्यांनी प्रयत्न केलाय. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा मोबदला न मिळाल्यानं पेट्रोल टाकून घर जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. आपले प्रतिनिधी संदीप वानखडे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून. संदीप.
विक्रांत, खरं तर Jalgaon जामोद मतदारसंघाचे जे भाजपाचे आमदार आहेत डॉक्टर संजय कुटे यांचं निवासस्थान हे Jalgaon शहरामध्ये आहे आणि रात्रीच्या सुमारास ते आपल्या या निवासस्थानी असताना संग्रामपूर तालुक्यातील विशाल मुरुड हा जो शेतकरी आहे हा हातामध्ये एक ज्वलनशील द्रव्याचं जे आहे हे कॅन हातामध्ये घेऊन आला आणि माझी पिकाचं झालेलं जे नुकसान आहे, अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालं होतं त्याची अजूनही भरपाई मिळालेली नाही आणि त्यामुळे मी आता या आमदारांचं घर जाळतोय अशा पद्धतीचा संवाद त्यांनी केला होता. आणि त्यानंतर यांचे जे काही बॉडीगार्ड आहेत संजय कुटे यांचे, त्यांनी त्याला ताब्यात घेतलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. पोलिसांनी या आरोपीवर जे या शेतकऱ्यावर जे आहे हे BNS अंतर्गत जे 333 आणि 351 या कलमानुसार त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. अतिशय धक्कादायक प्रकार म्हणावा लागणार आहे आणि अजूनही या शेतकऱ्याची अतिवृष्टीची मदत त्यांना मिळाली नाही, त्यामुळे त्यांनी हे पाऊल उचलल्याचं बोललं जात आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद संदीप दिलेल्या तपशिलांसाठी.